कुमारी डॉक्टर स्नेहा जाधवची rajpathावर paredसाठी निवड. माण तालुक्यातील वरकुटे मलवडीची कन्या व नवी मुंबई येथील YMT आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमधील तृतीय वर्षात शिकणारी राष्ट्रीय सेवा योजनेची विद्यार्थिनी कुमारी डॉक्टर स्नेहा चंद्रकांत जाधव हिची दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्ली येथे rajpathावर होणाऱ्या paredसाठी राष्ट्रीय सेवा योजनेच्या संपूर्ण भारतातून 200 जणांच्या महाराष्ट्र 12 जणांच्या संचलन पथकात निवड झाली आहे. कुमारी डॉक्टर स्नेहा जाधव माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील जांभुळणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे क्रीडा शिक्षक व खटाव पंचायत समितीच्या शिक्षण विस्तार अधिकारी संगीता जाधव गायकवाड यांची कन्या आहे. नाशिक येथे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या वतीने दिनांक 22 सप्टेंबर 2022 रोजी राष्ट्रीय सेवा योजनेचे एक दिवस विशेष निवड शिबिराद्वारे डॉक्टर स्नेहा जाधव हिची निवड करण्यात आली. त्यानंतर सोलापूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठात दिनांक 27 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024 रोजी 3 दिवस 4 दिवस निवड शिबिर झाले. त्यामध्ये 375 विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. त्याचबरोबर आंध्र प्रदेश विजयवाडा येथे दिनांक 1 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबर 2023 रोजी 10 दिवस निवड शिबिर संपन्न झाले. यामध्ये महाराष्ट्रातून 74 सहभागी झाले होते. सातारा जिल्ह्यातून तसेच महाराष्ट्रातून मेडिकल विद्यापीठाची स्नेहा जाधव ही राष्ट्रीय सेवा योजनेची NSS एकमेव विद्यार्थिनी आहे. या निवडीसाठी YMT कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजीव यादव, NSS प्रमुख अधिकारी डॉक्टर आशिष पुंडे, वडील चंद्रकांत जाधव, आई संगीता जाधव यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. या निवडीबद्दल स्नेहाचे खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, डॉक्टर नितीन वाघमोडे, पुणेचे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे, जतचे तहसीलदार जीवन बनसोडे, सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक सुरेश जाधव, सेवानिवृत्त DYSP Dattatray Sonawane, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सरचिटणीस अभय जगताप यांनी अभिनंदन केले. Apala Awaaz news network, Sandeep Jathar, Gondavale.